Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत. तीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सोलापूर येथे पूनम गेट समोर मी नाव आबाजी पाटील, सोलापूर तालुका मोहोळ, मी गळफास घेऊन रात्री जीवन संपवणार होतो, परंतु मला मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. साहेब यशस्वी झाले व माझा जीव वाचला. दिनांक तीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सोलापूर येथे पूनम गेट दोन हजार एकोणवीस मधील चारा छावणीचे थकीत बिले मिळावे याकरिता आंदोलनात बसलो असता तीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी साडेचार वाजता आर डी सी मॅडम यांनी लेखी पत्र देण्यास पुरवठा विभागातील अधिकाऱ्यास फोनद्वारे सांगितले. फोनद्वारे सांगून आम्ही पुरवठा विभागात गेलो असता आम्हाला लेखी पत्र त्यांनी दिले नव्हते. त्यामुळे माझा अपमान झाला, आमच्या भावनांना ठेच पोहोचली असे वाटले, म्हणून मी आत्मदहनाचा इशारा दिला होता. परंतु सदर बाजारचे पोलीस निरीक्षक साहेब यांनी आमच्याशी बोलून एक तासभर माझे मन परिवर्तन केले व त्यांनी मला लाख मोलाचे सल्लेही सांगितले. माझे मनपरिवर्तन करण्यात आले आणि साहेब यशस्वी झाले. माझे मन परिवर्तन झाल्यानंतर मी त्यांना लेखी स्वरूपात कळवले की मी आता आत्मदहन करणार नाही. तरी साहेबांनी जर माझे मन परिवर्तन केले नसते तर मी पुन्हा पूनम गेट समोर झाडाला गळफास घेऊन माझे जीवन रात्री पहाटे चार वाजता संपवणार होतो. परंतु सदर बाजारचे पोलीस निरीक्षक साहेब माझ्यासाठी देव होऊन आल्यासारखे मला वाटले, म्हणून माझा जीव वाचला. सदर बाजारचे पोलीस निरीक्षक साहेबांना माझा व माझ्या परिवाराचा मानाचा मुजरा. तरी सर्व माध्यमांनी व वर्तमानपत्रांनी अशा अधिकाऱ्यांचे कौतुक करावे असे मला सामान्य नागरिक म्हणून वाटते. मी माझे नाव आबाजी पाटील, शिरापूर, सोलापूर तालुका मोहोळ.
नमस्कार. आम्ही कालपासून आमरण उपोषणासाठी मोहोळ तालुक्यातील सर्व चारा छावणी चालक आम्ही आमरण उपोषण उपोषणासाठी बसलो होतो. परंतु आज साडेचार वाजता पोलीस प्रशासनाने आम्हाला ॲडिशनल कलेक्टर साहेब मॅडमकडे नेलं आणि आम्ही सुद्धा त्या पोलीस प्रशासनाला मान राखून जाऊन गेलो. आम्ही आणि मॅडमसंग चर्चा केली आणि मॅडमने असं सांगितलं, पुरवठा विभागातील मॅडमला त्यांनी फोन करून सांगितलं ह्यांना आंदोलनकर्त्याला एक पत्र द्या. बरं, परंतु आम्ही पुरवठा विभागाकडे गेलो असताना तिथं क्लार्कने आम्हाला पत्र आम्ही देऊ शकत नाही अशी उद्धट भाषा त्यांनी वापरली. परंतु आम्ही प्रशासनाला कुठल्याही वेठीत धरणारी माणसं नाही. आम्ही शिवछत्रपतीचा महाराष्ट्र, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र, आम्ही गांधीगिरी मार्गाने बसलो होतो, परंतु ॲडिशनल कलेक्टरच्या सुद्धा आदेशाला पुरवठा विभागाने केराची टोपली धावली. आमचं असं म्हणणं आहे, आता आम्हाला जर पत्र दिलं नाही, आम्हाला रातात सुद्धा मी ह्या झाडाला सुद्धा आत्महत्या करायची माझी तयारी आहे. मी रातात सुद्धा मी या झाडाला आत्मा गळफास घेऊन मरणार आहे. ह्याला पूर्ण जबाबदार पुरवठा विभागाच्या मॅडम राहतील, हे माझं प्रशासनाला सांगणं आहे. पोलीस प्रशासनाला आमची कुठलीही पोलीस प्रशासनावर कुठलीही कारवाई होऊ नये. पोलीस प्रशासनानं पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यावर मी आत्मदहन केल्यावर त्यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावे, एवढीच आमची मागणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन दोन हजार एकोणीसमध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्यामुळे शासन निर्णयानुसार मोहोळ तालुक्यामध्ये चारा छावण्या चालू केल्या होत्या. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. प चारा चारा छावण्या बंद झाल्यानंतर कोरोना काळ आला, त्यापासून आम्हाला कसल्याही प्रकारचे बिले नाहीत, तरी उर्वरित आमची पन्नास टक्के बिलं राहिलेली आहेत. परंतु आघाडी सरकार नंतर आल्यानंतर आम्हाला एक रुपयाही दिलेले नाही. तरी राहिलेली पूर्ण बिलं आम्हाला दिल्याशिवाय आम्ही लोकांची देणी देऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही चारा लोकांचे देण्यासाठी चारा, पाणी आणि इतर देणे आम आमचे देणे आहेत, त्यासाठी लोकांचा तगादा आहे. ते शासनाने उर्वरित पैसे आमचे आम्हाला चुकते करावेत, यासाठी कलेक्टर ऑफिससमोर आम्ही धरणे आंदो धरणे आमरण उपोषण करत आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.